आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. उदगीरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी. आज उदगीर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंतीची मिरवणूक उदगीर शहरामध्ये काढण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे काम सर्व समाजासाठी होतं. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला. एक महिला असून देखील अत्यंत चांगली कामगिरी त्यांनी त्यांच्या कार्यक्रमांमध्ये पार पाडून महिला ही पुरुषाच्या बरोबरीने काम करते हे संबंध भारताला दाखवून दिले. त्यांचे काम हे सर्व समाजासाठी होते. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये जातीवाद केला नाही, असे मत बहुजन विकास अभियानाच्या प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी व्यक्त केले. यावेळी मेजर शिवाजी शिंदे, शिवाजी वाकुरे, रामजी पिंपरे, नवनाथ शेषराव, भाकसखेडे लखन, महाका पिराजी, वाकुरे बाजीराव, शिंदे नरसिंग, महाका शिवाजी, उजळंबे गोरख, इचुरे ज्ञानोबा, भाकसखेडे वैजनाथ, बताने श्रीहरी, टेकाळे बाबुराव बदनाळे, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर आदी अनेक महिला पुरुष उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उदगीरमध्ये आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या थाटामध्ये साजरी होत आहे. ही जयंती सर्वधर्म समूहाच्या वतीने साजरी होत आहे. आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने या जयंतीनिमित्त सर्व बहुजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण हे काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं काम हे संबंध भारतामध्ये होतं आणि काम सर्व धर्मासाठी होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवीने सर्वांसाठी काम करत असताना जातीवाद कधी पाहिला नाही. म्हणून अशा थोर नारीला नमन करावं, बहुजन विकास अभियानच्या वतीने नमन करावं म्हणून या ठिकाणी आलो. सर्वांना मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, माझी पत्नी महिला आघाडीचा प्रमुख ज्योती एकुरकेकर यांच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा मार्ग पत्करून सर्वांनी संतांच्या मार्गाकडे वाटचाल करूया हे सांगतो. जय भीम, जय हिंद, अहिल्यादेवी होळकर की जय.
जय हो.
जय मल्हार.